नमस्कार, बायजामाता निसर्ग उपचार केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. मी अक्षय गोरे. हा व्हिडिओ बनण्याचे कारण, या ठिकाणी औषध जरी तुम्हाला समजून सांगितलं तरी तुम्हाला घरी गेल्यानंतर हे लक्षात राहत नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे मूळव्याध ज्या पॅकेटवरती नाव आहे ते पॅकेटाचं संध्याकाळी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा औषध टाकायचं, ते जेवण झाल्यानंतर घेऊन टाका. ज्या पुडीवरती फळ नाव लिहिलेलं आहे ते संध्याकाळी एक ग्लास पाण्यामध्ये एक फळ भिजू घाला आणि सकाळची त्याच पाण्यामध्ये कुस्करून ते पाणी पिऊन घ्या. या बॉटलमधले नागिनीच्या पानावरती 3 थेंब टाकायचे, चोळून घ्यायचे आणि सकाळ संध्याकाळ जेवण झाल्यानंतर ते उडा खायचा आहे. हा मलम आहे, हा मलम मूळव्याध ठिकाणी सकाळ संध्याकाळ 2 वेळेस लावून टाकायचा. या पुडीमध्ये बांधून दिलेल्या ज्या गोळ्या उपाशी पोटी 2 गोळ्या तोंडामध्ये टाकायच्या, चावू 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 घ्यायच्या, वरून एक ग्लास ताक किंवा साधं पाणी पिलं तरी चालते. या पांढऱ्या पुडीमधले औषधे याच्यातले लिंबाच्या फाट्यावर 2 बोटात चिमटीवर जेवढे बसेल तेवढं लिंबावर टाकायचं, लिंबू चाटायचं, टाकायचं, चाटायचं, टाकायचं, चाटायचं, असं 3 वेळेस करायचे. हे औषध रक्ती मूळव्याध, कोंबाचे मूळव्याध, आग होते, त्याच्याबरोबर खाज येते, फिशर, भगंदर यासाठी कोणताही मूळव्याधचा त्रास असो, हे औषध त्यावरती हमखास गुणकारी आहे. मूळव्याध म्हटलं की पथ्ये सगळ्यात महत्त्वाचे. याच्यावर पथ्य कोणते पाळायचे? शेवग्याच्या शेंगा, चिकन, मटण, अंडी, गरम वस्तू खायच्या नाहीत, टॉयलेटला कडक होऊन द्यायची नाही, पाणी भरपूर प्यायचं, ताकासारखे पदार्थ आहारामध्ये जास्त ठेवायचे, साजूक तूप रोजच्या आहारामध्ये 1 चमचा असलं पाहिजे. त्याच्याबरोबर हे मूळव्याध होऊ नये म्हणून तांदूळाची भाजी, मुळा याचे थंड पदार्थ खाल्ले तरी आपल्याला मूळव्याधचा त्रास बऱ्यापैकी कमी होत असतो. असाच त्रास जर तुमच्या मित्र मैत्रिणीला, घरातील नातेवाईकांना कोणाला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आमच्या या व्हिडिओखाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधला तरी चालेल. धन्यवाद.